महाशिवरात्रीनिमित्त सावंतवाडी शहरातील पुरातन शिवमंदिर आत्मेश्वर तसेच श्रीदेव पाटेकर आणि इतरही शिवमंदिरं गजबजलेली दिसली. भाविक भक्तांनी मनोभावे श्री महादेवाची आराधना केली. यावेळी सावंतवाडी शहरातील सर्वच मंदिरे ही भाविक भक्तांनी फुलून गेली होती. लाडक्या महादेवाला विविध प्रांतातून आलेल्या भाविक भक्तांनी आपापल्या पद्धतीने पूजा अर्चा करत नवस बोलले. तसेच महादेवाच्या आरती आणि विविध धार्मिक विधीसुद्धा यावेळी संपन्न झाल्या. नमस्कार. देशभरामध्ये आज देवों के देव महादेव अर्थात भगवान शंकराची महाशिवरात्री अत्यंत हिंदू धर्मासाठी हा पवित्र क्षण आहे आणि महाशिवरात्रीच्या या महापर्वावर तळकोकणातही विविध मंदिरांमध्ये भाविक भक्तांची रेलचेल आहे. आपण आहोत सावंतवाडीच्या सुप्रसिद्ध आणि अतिप्राचीन अशा आत्मेश्वर मंदिरामध्ये. अनेक आपण पाहू शकतो की माझ्या उजव्या बाजूला अनेक भाविक भक्त या ठिकाणी मनोभावे श्री देव महादेवाचं दर्शन घेऊन या ठिकाणी प्रसादही घेत आहेत आणि आपले जे काही नवस आहेत ते नवस बोलले जात आहेत, फेडले जात आहेत. आपल्यासोबत या मंदिराचे सेवेकरी आणि एक महादेवांचे भक्त आणि नंदूजी आपल्यासोबत आहेत. नंदूजी, गेली अनेक वर्ष महाशिवरात्रीच्या महापर्वावर आपल्या या मंदिरामध्ये विविध ध्यान, पूजा, यज्ञ, याग असतो. या वर्षीचा आताच्या आजच्या दिवशी नेमका कशा पद्धतीने आपण महाशिवरात्री हा सण साजरा करत आहोत?
पहाटे 4 वाजल्यापासून इथे लोकांची गर्दी आहे. खूप प्राचीन मंदिर आहे सावंतवाडी सिंधुदुर्गातील. जवळपास 250 वर्षापूर्वीपासून मंदिर इथे स्थापन केलेलं आहे आणि सकाळपासून नामस्मरण, सायंकाळी भजन आरतीने या कार्यक्रमाची पूर्णपणे सांगता होईल. आज दिवसभर तुम्ही आज पाहतात की लोक उत्स्फूर्तपणे हजारो भाविक इथे दर्शनासाठी रांगेत उभे आहेत. शिस्तबद्धपणे दर्शन चालू आहे आणि हे प्रतिवर्षाप्रमाणे हा उत्साह असाच लोकांमध्ये वृद्धिंगत होत आहे. त्यामुळे आम्हालाही आनंद आहे की आपले भाविक हजारोच्या संख्येने इथे दर्शनासाठी येत आहे. याही पुढे याहीपेक्षा मोठा उत्सव आम्ही साजरा करू.
साधारण या आपल्या सावंतवाडीमध्ये येणारे जे भाविक आहेत ते कुठून कुठून येतात?
जवळपास काही भाविक आहेत ते गोव्यातून येत आहेत, काही भाविक जिथून दोडामार्ग, बांदा, जवळपासचे बरेचसे जे ग्रामीण भागातील आहेत ते देखील इथे कोलगाव वगैरे जवळपासच्या पंचक्रोशीतील जे भाविक आहेत ते या मंदिरात येतात. आणि फार प्राचीन मंदिर असल्याने बरेच जण दर्शनासाठी येतात. इथे समोरील तळी सुद्धा, या मंदिराच्या समोरील तळी प्रसिद्ध आहे.
हो.
जी बारमाही वाहत होती, तर त्याचं पाण्याचं प्रमाण थोडं कमी झालेलं आहे. त्याचं पण आम्ही संशोधनासाठी ते चालू आहे प्रक्रिया आणि काही दिवसातच इथे हे समोरील तळी आहे, तिथे सुशोभीकरण करण्यात येणार आहे. माननीय आमदार, माजी शालेय शिक्षण मंत्री यांनी आम्हाला या सुशोभीकरणासाठी जवळपास 50 लाखाचा निधी मंजूर करून दिलेला आहे आणि काही दिवसातच या कामाला भूमिपूजन होऊन कामाला सुरुवात होईल. त्यामुळे अजूनही पर्यटनाच्या दृष्टीने हे मंदिर सावंतवाडीला एक आदर्श ठरेल आणि मलाही याचा फायदा होईल असं आम्हाला वाटतं.
नक्कीच नंदूजींनी सांगितलं की राज्याचे माजी शालेय शिक्षण मंत्री आणि एक कर्तव्यदक्ष इथले सलग चौथ्यांदा जनतेचा कौल घेऊन मोठ्या फरकाने विजयी झालेले नामदार दीपक केसरकर, म्हणजे जे आता ब्राझीलला आहेत अभ्यास दौऱ्यासाठी, पण नेहमी त्यांचा सावंतवाडी मतदारसंघातील ते प्रचंड म्हणजे साई भक्त आहेत आणि ह्या मंदिरात सुद्धा दरवर्षी न चुकता ते येतात आणि इथे प्रसाद घेतात आणि इथल्या भाविक भक्तांशी सुद्धा त्यांच्या अडीअडचणी समजून घेऊन त्यांना यथोचित ते मदत करत असतात. आपण सावंतवाडीतील अजून काही मंदिरं आहेत. सावंतवाडीचं जे दैवत आहे ते श्रीदेव पाटेकर, तिथे सुद्धा आपण जाणार आहोत.
जय हो जय हो शंकरा.